Tennis Cricket dot in, India's first tennis ball cricket website.
ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना।
ठेवायला पाहिजे होती. ऑलमोस्ट जर बघितलं तर इकडे लाईन लागली लकी ड्रॉ साठी. इकडे मागच्या दिशेने काय, मागच्या दिशेने काय, पहिल्याच बॉलवरती बापू यांच्या बॅटमधून येतोय चौकार. पहिल्याच बॉलवरती जीवनदानही मिळतंय आणि बॅटची कड घेऊन चेंडू मात्र फ्लाइंग स्लिप किपरच्या वर्ण पसार जातोय सीमारेषा बाहेर आणि पंचांचा इशारा चार चौकार. फार वेगात ट्रॅव्हल झाला. दोन्ही खेळाडू मात्र तिकडे जर बघितलं तर फक्त आणि फक्त चेंडूकडे बघतच राहिले. ऑलमोस्ट इकडे मात्र लाईन लागली आहे सध्याच्या घडीला आपण बघतोय दिवसात आहे. आज स्पर्धेचा चॅम्पियन मिळणार आहे. रन संख्या चार रन. कुटप्याचा बॉल यावेळेस स्लॅश करून दिलाय आणि चेंडू मात्र जातोय डीप एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने. फिल्डर तिकडे, ओ हो हो हो, चेंडू होतोय पसार आणि जातोय सीमारेषा पार. पंचांचा इशारा, धावा घ्या स्कोर कार्ड वरती चार. आखूड टप्प्याचा बॉल मारुती शेंडगे यांच्या विरोधात जर बघितलं तर थर्टी आठच्या फिल्डिंग रिस्ट्रिक्शनचा वापर करत असताना अतिशय क्लासिकल अंदाजमध्ये मात्र फटका खेळून काढला आणि इकडे मात्र काय बघतोय आपण, रन संख्या आठ रन बिनगडी बाद. बॅट चालवली आहे यावेळेस मात्र बापू मुंगुसकर यांच्या बॅटमधून हाय हँडसम कडक प्रहार, चेंडू मात्र सरळ सीमारेषा पार, सिक्सर षटकार. काय लपेटलाय, नक्कीच म्हणावं लागेल की आमचा उपसरपंच मैदानाच्या आत मारतोय, सगळ्यांनाच लय भारी. षटकाराच्या मदतीने मात्र रन संख्या वाढतीये. इफेक्टिव्ह केली आणि बॅटिंग मध्ये देखील धमक दाखवली आहे बापू यांनी. या वेळेस जबरदस्त फटका, सूर आणि धूळ सोबतच काढला आणि चेंडू मात्र सरळ सीमारेषा पार पाठवला. बापू यांची हवा मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. बापू यांचा जलवा पाहायला मिळतोय. आज घरच्या मैदानावर बापू तळपलेत. रन संख्या झाली एक ओव्हर वीस, दोन चौकार दोन षटकार आणि मॅच मात्र थोडीशी आवाक्यात खेचण्याचा प्रयत्न खेळत राहिले तर मग गोलंदाजांना ते डोकेदुखी राहतीलच. फुलांचा बॉल डीप मिड विकेटला फटका खेळलाय, टिपवलाय बॉलला आणि चेंडू मात्र सीमारेषा पार. वन टू का फोर, वन टू का फोर, चेंडू होतोय फरार. धावा मिळतात आहे चार चौकार. फुलांचा बॉल चांगल्यारीत्या बॅटवरती घेतला आणि त्याला जर बघितलं तर डीप मिड विकेटच्या क्षेत्रात खेळून काढलं आणि या चौकाराच्या मदतीने रन संख्या देखील वाढताना आपल्याला पाहायला मिळते. जबरदस्त बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आणि तिथे जर बघितलं तर बापू यांच्या बॅटिंगचा जलवा आज मात्र आपल्या होम ग्राउंड वरती होतीये. तेवीस धावा अजूनही विजयासाठी पाहिजेत.
याही वेळेस हो, काय अंदाज आहे. चारही दिशांमध्ये फटके खेळले जातात आहे. जिथं तिथं या वहा देखू जहा, फक्त बापू यांचीच हवा मैदानाच्या आतमध्ये. रन संख्या मात्र तीस रन. जबरदस्त स्क्वेअर कटचा फटका. चहा मस्का आणि खारी आणि मैदानाच्या आतमध्ये बापू यांच्या बॅटिंगची बातच न्यारी. रन संख्या तीस रन, एक गडी बाद. शेवटचे जर बघितलं तर आता बॉल बाकी आहेत तर पंचवीस, धावा पाहिजेत एकोणावीस. ऑलराऊंड प्रदर्शन केलंय, फ्रंट पासन लीड केलंय बापू यांनी. शेवटच्या बॉल नाही, हाय and handsome, tata bye bye करतोय बॉल सीमारेषेला आणि या षटकाराच्या मदतीने रन संख्या वाढली आहे. रन संख्या जाऊन पोहोचते छत्तीस वरती. दोन ओव्हरचा खेळ पूर्ण झालाय आणि दोन ओव्हरच्या षटकाच्या अखेरीस रन संख्या झाली आहे छत्तीस रन, एक गडी बाद. नक्कीच वेळापूरची शान आणि फलंदाजी मात्र मैदानाच्या आतमध्ये होतीये शंभर कोहिनूर समान. दोन षटकांचा खेळ पूर्ण, छत्तीस वर एक, चोवीस बॉल तेराची गरज.